आज आपण बनवतोय अगदी हॉटेल स्टाईल मशरूमची भाजी कशी करायची ते पाहतोय. अगदी मसाला मशरूम खूप छान टेस्टी होते आणि या पद्धतीने एकदा करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. खरं तर ही डिश भारतीय नाही आहे, आपल्या भारताबाहेरची डिश आहे ही, पण आपल्या भारतातसुद्धा आता खूपच लोकप्रिय झालेली आहे आणि शहरात किंवा शहरातल्या लोकांना किंवा आपल्या हॉटेलमध्ये, धाब्यामध्येही सर्रास हॉटेलमध्ये मिळतेच, आपल्याला भाजी पाहायला मिळते. पण खेडेगावात काय होतं आहे, हे लोकांना, ज्या स्त्रियांनासुद्धा ही भाजी याची करतात हे सुद्धा माहिती नाही. आणि ही आज तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे कशी करायची. तर नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे मशरूम आहेत, हे पहा, मशरूम वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हे या पद्धतीचे मशरूम मला मिळालेत, म्हणजे हे आमच्या इथे सुद्धा मार्केटमध्ये मिळतील, पण मार्केटमधून आणलेले नाहीत. हे आम्हाला कोकणातून दिलेले आहेत, म्हणजे गोव्याजवळ कुडाळ म्हणून गाव आहे, त्या गावातून आम्हाला हे दिलेले आहेत. खरं तर ही रेसिपी मी पहिल्यांदाच ट्राय केली आहे, पण घरातल्या लोकांना इतकी आवडली, त्यांनी बोटं चाटत खाल्ली सर्वांनी आणि भरपूर खाल्ली पोट भरून. तर हे मशरूम आहेत, हे याचे आपण देठ थोडे थोडेसे काढून टाकायचे, अगदी थोडेसे राखायचे आणि बाकीचे काढून टाकायचे. कोकणात हे देठ सगळेच वापरतात, पण इथे मी खातील की नाही या भीतीने अगोदर काढून टाकले होते, नंतर वाटायला घेतले असते बरं बरं झालं असतं, कारण ही भाजी आम्हाला पुरलीच नाही. आणि देठ काढून टाकल्यानंतर त्याच्यावरती जे काळसर ते साल असतं, ते मशरूमवरती साल असतं ते काढून टाकायचं. नंतर त्याला मी साल काढल्यानंतर पीठ लावले थोडंसं, गव्हाचं किंवा भाकरीचं पीठ लावून तुम्ही हे स्वच्छ असं धुवून घ्या. अगोदर घासून घ्यायचं पीठ, त्यानंतर थंड पाण्याने एकदा मी धुवून घेतलं आणि त्यानंतर मग परत गरम पाण्याने डबल धुवून घेतलं. याच्यावरचं जे साल मी तुम्हाला काढून दाखवलं ते साल काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्या सालवरती अगदी चिकटपणा असतो, तो साल काढल्याशिवाय जात नाही, नाहीतर भाजी खूप चिकट होते. ते साल अगोदर काढून घ्यायचं आणि मग पिठाने धुवून गरम पाण्याने वगैरे 2-3 वेळा आपण धुतलं तर चालतं. हे पहा, या पद्धतीने पांढरं शुभ्र मशरूम आपण घ्यायचा आहे. त्यानंतर मशरूमची साईज किती आहे त्यानुसार आपण याचे कट करायचे आहेत. म्हणजे मी इथे छोटे छोटे आहेत त्यामुळे 2 काप केलेले आहेत एका मशरूमचे. तुम्हाला जर मोठे भेटले तर तुम्ही 4 कापसुद्धा याचे करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी याचे काप करून घेतलेत, हे पहा. त्यानंतर आपण याला आता मसाला कसा तयार करायचा हे पाहूया. 2 कांदे घेतलेत मोठ्या साईजचे, हे चिरून घ्यायचेत, मिक्सरमध्ये बारीक चिरून घालायचे, ते आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे. परत त्याच्यामध्येच आपण गरम मसालासुद्धा गरम करून घालणार आहोत आणि लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे याच कांद्यामध्ये.
आणि महत्त्वाचा मसाला म्हणजे गरम मसाला, तो आपण आता काढतोय. हे पहा, एक तुकडा घेतला आहे दालचिनीचा, मसाला वेलदोडे आणि हिरवी वेलची 2 घेतलेत, 4 लवंगा घेतलेत, एक 5 ते 7 काळी मिरी घेतले, 1 चमचा धनं आणि 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे आणि 1 तमालपत्र. याच्यामध्ये एक लाल मिरची जरी तुमच्याकडे असेल, सुकी लाल मिरची, तर ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही वापरलेली. हे मसालेसुद्धा गरम करून कांद्यामध्ये घालायचे आणि त्याची आपण पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर कढई ठेवली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं, एक तमालपत्र टाकले, परत कांदा घालायचा आहे. कांदा भरपूर घातलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर जे आपण पेस्ट केली होती कांद्याची आणि मसाल्याची, ती पेस्ट त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ती चांगली भाजून घ्यायची आहे. कांद्याची आणि मसाल्याची पेस्ट आपण भाजत भाजत तोपर्यंत आपण टॅमॅटो चिरून घेऊया. आपल्याला टॅमॅटोची पण गिरवी हवी आहे, ती पण पेस्ट करून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट आपली आता छान भाजलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही टोमॅटोची पेस्ट पण आता घालून घेऊया. आता परत ह्या दोन्हीही पेस्ट आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडा वेळ जरा जास्त लागेल, 10 मिनटं एक चांगला असं त्याला चांगला खमंग वास येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ओले मटार घालणार आहोत. तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरी चालतील. त्यानंतर हळद घातली अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि घरचं आपलं लाल तिखट घालायचं आहे आणि कश्मीरी लाल मिरचीची पावडर पण घातली आहे. जिरे पावडर अर्धा चमचा घालायचे आहे, धने पावडर अर्धा चमचा घालायचे आहे आणि आता हे परत मसाले आपण या गिरवीमध्ये आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या गिरवीला घट्टपणा किती आला आहे. या पद्धतीने घट्ट होईपर्यंत ते आपण भाजून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये गिरवी केली होती त्या भांड्यातून मी थोडंसं पाणी घातलं, एक 4 चमचे. आता त्या पाण्यामध्ये आपण सगळे मसाले शिजू द्यायचे. मसाला शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे, किती छान दिसतोय मसाला. त्यानंतर याच्यामध्ये आपण हे मशरूम घालणार आहोत. मसाल्यामध्ये मशरूम मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला मशरूम पण शिजवायला थोडा जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे एक 10-15 मिनटं याला पाणी घालायचं थोडं आणि झाकून ठेवायचं. कमी गॅसवरती आपण याला परत 10 मिनिटांनी शिजवायचं. भाजी करायच्या अगोदर वाटत होतं ही भाजी कोण खाते की नाही काय माहीत, पण भाजी तयार झाल्यानंतर याचा सुगंध सुटल्यानंतर सगळी काय केले काय केले म्हणून जेव्हा विचारायला आलेत आणि त्यांनी जेव्हा खायला घेतलं त्यावेळी त्यांनी मात्र बोटं चाटत खाल्लं सगळ्यांनी.
आणि तुम्हाला एक आमच्या लहानपणीची पण मजा सांगायचं म्हणजे हे मशरूम आहेत ना, हे याला आळिंबी म्हणतात आमच्याकडे. आळिंबी ही आम्ही जेव्हा लहान असताना शेतामध्ये आम्हाला कुठेतरी दिसायची त्यावेळी आम्ही याला कुत्र्याची छत्रीसुद्धा म्हणत होतो आणि खायचं काही दूरच सोडा, याला आम्ही हातसुद्धा कधी लावत नव्हतो. चला तर मग भाजी तयार आहे, या खायला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.